रामकृष्ण हरी मित्रांनो, जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, बीज पेरे शेती मग गाडेवरी वाहती, वाया गेले ऐसे दिसे, लाभ त्याच्या अंगी वसे. पाल्याची जतन मग प्रतया येती कण, तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की बीज ज्यावेळेस शेतामध्ये आपण पेरतो, लावणी करतो, त्यावेळेस आपल्याला वाटतं की अरे वाया गेल्यासारखं, म्हणजे जमिनीत पुरून टाकलं म्हणजे वाया गेल्यासारखं, बीज पेरे शेती ते वाया गेल्यासारखं वाटतं. पण ज्यावेळेस ज्यावेळेस असं दाणे येतात, त्याचं खळं होतं आणि गाडी भरून भरून त्या ठिकाणी दाणे घरी आणले जातात. तुकोबाराय याचं वर्णन सुंदर करतात, बीज पेरे शेती आणि मग गाडेवरी वाहती. सुरुवातीला असं वाटतं वाया गेले असे दिसे, लाभ त्याच्या अंगी वसे. हा पाला येतो, पाल्याची जतन, ते वाढवला पाहिजे पाला, आणि मगच प्रतया येती कण. तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. त्याला पाणी आवश्यक असणारं गोष्टी दिल्या तर फळ नक्की प्राप्त होतं. जीवनामध्येही असंच आहे. आपल्याला कुठलं ध्येय प्राप्त करायचं असेल तर स्वतःला खपवून घ्यावं लागतं आणि ते खपवून घेतल्यानंतर, स्वतःला विसरून गेल्यानंतर लोक म्हणतात हे वाया गेले, येडं झाले. परंतु लोकांनी काहीही म्हणू द्या, आपल्या ध्येयावर आपण कायम राहून कष्ट करीत राहायचं, काम करीत राहायचं आणि शेवटी जे जे त्या गोष्टीसाठी आवश्यक आहे ते द्यायचं, यश मिळतं. तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. या पद्धतीने तुकोबांचा अभंग आहे. रामकृष्ण हरी.